नमस्कार मित्रांनो, मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावरील कसारा ते इगतपुरी या बोगद्याविषयी आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. हा बोगदा महाराष्ट्रातील सर्वात लांब बोगदा आहे. मुंबईकडून ह्या बोगद्याकडे जाताना आपल्याला कालगोंडा सुलका नजरेस पडतो. अलंग, मदन, कुलंग हे 3 किल्लेसुद्धा आपल्या नजरेस पडतात. ठाणे जिल्हा, नाशिक जिल्हा या दोघांना विभक्त करणारी सह्याद्रीची डोंगररांग, या सह्याद्रीला कोरून हा बोगदा तयार केलेला आहे. मुंबईकडून नागपूरकडे जाताना समृद्धी महामार्गावरून कमालीचे भारी वाटते. जमिनीपासून कितीतरी अंतरावर आपण ब्रिजवरून बोगद्याकडे चाललेलो आहोत. या सह्याद्रीला कोरून हा बोगदा तयार केलेला आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून अवघ्या जगाला हेवा वाटेल असा हा तयार केलेला हा बोगदा आहे. या मार्गावर इगतपुरी ते आमणे 5 बोगदे, 16 पूल, 3 व्हॅली क्रॉसिंग फ्लायओव्हर पाहताना कमालीचे भारी वाटते. हा 8 किलोमीटरचा बोगदा पाहण्यासाठी तुम्हाला शहापूर तालुक्यातील वाशाळा फुगाळे या गावाजवळ प्रथमतः यावे लागते. हा बोगदा बांधण्यासाठी 23,000 टन सिमेंटचा वापर करण्यात आलेला आहे. हा बोगदा अजूनही सुरू झालेला नाही, कारण मुंबईवरून ज्या काही गाड्या नागपूरच्या दिशेने येत आहेत त्यांनी सध्या तरी इगतपुरी इंटरचेंजचा वापर करून नागपूरकडे रवाना व्हावे, कारण हा बोगदा अजूनही प्रवाशांच्या सेवेसाठी रुजू झालेला नाही. आणि मंडळी, ज्या बोगद्याकडे आपण आता जात आहोत तो खरं तर इगतपुरी बोगदा आहे आणि या बोगद्याला इगतपुरी बोगदा असे नाव देण्यात आलेलं आहे. इथे कुठल्या प्रकारचे शूट करून देत नाही, कुठल्याही प्रकारचा फोटो वगैरे काढून देत नाही. त्यामुळे ह्या बोगद्याची माहिती आपण वाशाला गावाजवळ असलेला बोगदा कसारा बोगद्याजवळ ह्या बोगद्याची आपण माहिती देणार आहोत. हा बोगदा प्रवासासाठी सध्या तरी बंद स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. तरीही या बोगद्याची माहिती आपण कसारा बोगद्यामध्ये जाऊन देऊया, जेणेकरून आपल्याला सविस्तर माहिती या बोगद्याची देता येईल.
नमस्कार मित्रांनो, GT info चॅनलच्या माध्यमातून मी गणेश तुपे आपले सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, समृद्धी महामार्ग खऱ्या अर्थानं विकासाचा महामार्ग मानला जातो. समृद्धी महामार्गाचे नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्ग असे सुद्धा ठेवण्यात आलेलं आहे. तर समृद्धी महामार्गावरील कसारा इगतपुरी बोगदा हा सर्वात महत्त्वाचा भाग मानला जातो. तर या बोगद्याची खरं तर काय वैशिष्ट्ये आहे, आजच्या व्हिडिओमधून नक्की आपण जाणून घेणार आहोत. तर या बोगद्याची अशी वैशिष्ट्ये आहेत की भारतातील सर्वात रुंदीचा बोगदा म्हणजेच समृद्धी महामार्गावरील कसारा इगतपुरी बोगदा हा मानला जातो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग खऱ्या अर्थानं कसारा इगतपुरी बोगद्याची लांबी ही 8 किलोमीटर .200 मीटर इतकी आहे. तसेच मंडळी, आपण पाहू शकता का या बोगद्याची जी काही मेथड आहे ती न्यू ऑस्ट्रेलियन मेथडचा हा बोगद्या कोरण्यासाठी या मेथडचा वापर केलेला आहे. तसेच या बोगद्याची रुंदी ही 17.61 म्हणजेच भारतातील सर्वात रुंदीचा हा बोगदा म्हणजेच इगतपुरी कसारा हा बोगदा कोरण्यात आलेला आहे. तसेच मंडळी, आपण पाहू शकता की या बोगद्याची उंची, मंडळी या बोगद्याची जर आपण उंची बघितली तर उंची ही 9.12 मीटर इतकी ही उंची दाखवण्यात आलेली आहे. मंडळी, इगतपुरी बोगदा तसेच कसारा बोगद्याच्या बाहेरील जे काही दृश्य आहेत, जे काही चलचित्र आपल्याला दाखवण्यात येत आहे, अगदी गावाकडचे रूपांतर येथे दाखवलेलं आहे. चित्रामध्ये आपण हे पाहू शकता की घनदाट असा जंगल आहे आणि चार चौघी फाट्या, कोणी दगड, कोणी कपडे धुण्यासाठी चाललेला आहे, असे दृश्य आपण पाहू शकता. अगदी खेडेगावातील पद्धत इथे आपल्याला दर्शवलेली आहे. चार चौघी मोळ्या घेऊन, लाकडं घेऊन, लाकूड फाटा म्हणजे जीवनावश्यक ज्या काही गोष्टी लागतात आपल्या. तर मंडळी, तसेच या चित्रामध्ये असं दाखवण्यात येते की आजूबाजूला भोवती 18 ते 19 घरं दाखवलेली आहेत. अगदी निसर्गरम्य वातावरणात. खरं तर खेडेगावातली सकाळ ही सोनेरी सकाळ असते असे मानणं तरी वावगं ठरणार नाही. आणि ही आपण महिला पाहू शकता की कुठेतरी शुभ सकाळी कुठेतरी बागेमध्ये फुलं वेचताना सुद्धा ही स्त्री दाखवलेली आहे. आणि या चित्रामध्ये असे दाखवण्यात आलेले आहे की अगदी बांबूची शेती निसर्गरम्य वातावरणात दाखवलेली आहे आणि कुठेतरी गुराखी आपली ढोरे चारताना दाखवलेला आहे आणि मनसोक्त बासरी वाजून आपले आनंद लुटत आहे आणि काही जनावरे त्या बासरीकडं पाहताना सुद्धा आपल्याला नजरेस पडतात. आणि या चित्रात असे दाखवण्यात आलेले आहे की काही महिला शेतीचे कामं करताना आपल्याला दिसत आहेत. एक माणूस ताडावर चढत आहे. फक्त या चित्रात मित्रांनो जीव ओतायचा बाकी आहे, नाहीतर खरोखरच हे चित्र जिवंत होईल. माझा या चित्रकाराला खरोखरच सलाम असेल, कारण असा चित्रकार आणि तेही भिंतीवर चित्र काढतोय. वा, सलाम या कार्याला.
पुढील चित्रात एक बैलगाडी दाखवलेली आहे आणि संपूर्ण कुटुंब कुठेतरी बैलगाडीमध्ये जाताना खरोखरच जुन्या आठवणींना उजाळा दाखवलेला आहे. आणि
आहोत बोगद्याच्या, कसारा बोगद्याच्या अंतर्गत. तर कसारा बोगद्याच्या अंतर्गत आपल्याला वारली पेंटिंग सुद्धा पाहायला मिळत आहे. आपण इकडे पाहिले तर आपल्याला अगदी शेतीची मळणी झोडणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कोणी महिला पाणी भरताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. जो वारली समाजाच्या झोपड्या तसेच नांगर हाकताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. अगदी वारली समाजामध्ये ज्या काही ऍक्टिव्हिटीज होतात त्या आपल्याला कसारा बोगद्यामध्ये पाहायला मिळत आहे. खरं तर शहापूर तालुका म्हटलं म्हणजेच आदिवासी तालुका हा मानला जातो. त्यामुळेच कदाचित कसारा बोगद्याला ही वारली पेंटिंग दिली असावी असा प्राथमिक अंदाज GT info चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो. धन्यवाद.
तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.